एअर होस्टेस हवाई सुंदरी, नर्स दवाई सुंदरी आणि बायको? तरुणाचा मजेदार अनुवाद, लयच भारी पत्र व्हायरल. इंस्टाग्रामवर नुकतीच एक मजेदार पोस्ट व्हायरल झाली आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने महिलांशी संबंधित काही इंग्रजी शब्दांचे मराठीत मजेदार भाषांतर केले. त्याने एअर होस्टेसला हवाई सुंदरी, पत्नीसाठी जे नाव सुचवले ते वाचून तुम्ही हसू आवरणार नाही. सोशल मीडियावर अनेकदा मजेदार पोस्ट व्हायरल होतात, त्याच्या पाहून लोकांना हसू अनावर होतं. अशीच एक पोस्ट सध्या चर्चेत आहे, ज्यामध्ये एका व्यक्तीने काही इंग्रजी शब्दांचे मराठीत मजेदार भाषांतर केलं आहे. त्याने air hostess, nurse, lady teacher यांच्यासारख्या शब्दांचे मराठीत भाषांतर केले. त्यांनी एअर होस्टेसला हवाई सुं हवाई सुंदरी, नर्सला दवाई सुंदरी असं नाव दिले, पण पत्नीसाठी त्यांनी जे नाव सांगितलं ते अत्यंत अचूक आहे. या फोटोमध्ये तुम्ही पाहू शकता, त्यांनी एअर होस्टेसला हवाई सुंदरी, नर्सला दवाई सुंदरी असं संबोधलेलं आहे. लेडी टीचरला पढाई सुंदरी, मेडला सफाई सुंदरी असं नाव दिले आणि पत्नीसाठी त्याने लिहिले लढाई सुंदरी. हे वाचून ज्या महिला विवाहित असतील त्या नक्कीच भडकतील, तर नवरे याच्याशी सहमत असतील. Bureau report, S B N Marathi, Mumbai.